अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, तुम्ही माझ्या चॅनलवरती मागच्या वेळेस मागच्या आठवड्यामध्ये मी दोन व्हिडिओ टाकले होते. पहिला म्हणजेच की बा नोकरी मिळण्यासाठी आपल्याला स्वामी मार्गातून कोणती सेवा करता येईल इच्छित नोकरी प्राप्तीसाठी. त्याचबरोबर त्यानंतर एक व्हिडिओ टाकला होता मी की बा स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळण्यासाठी किंवा कुठल्याही वयोगटातील विद्यार्थी दशेतील जे विद्यार्थी आहेत त्यांना जी काही परीक्षा द्यायची आहे त्यामध्ये यशप्राप्तीसाठी कुठली सेवा करता येईल, उपाय करता येतील, त्यावरती मी व्हिडिओ टाकले होते. त्यासाठी भरपूर लोकांनी मला छान प्रतिसाद दिला किंवा त्या लोकांना तो व्हिडिओ आवडला. खूप लोकांनी त्यावरती कमेंट सुद्धा चालू आहेत की बा ताई आम्ही ही सेवा नक्की करू किंवा या सेवेने खूप लोकांना अनुभव आलेले आहेत का, असं सुद्धा काहींचा प्रश्न आहे. तर मी एक सांगू इच्छिते की खूप लोकांना या सेवेने अनुभव आलेले आहेत. फक्त एकशे आठ श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं जर तुम्ही संकल्पयुक्त पारायण जर केलं आणि ते पूर्ण केलं, मनोभावे श्रद्धेने विश्वास ठेवून केलं की या सेवेने माझी इच्छा पूर्ण होणारच आहे, स्वामी महाराज माझी इच्छा पूर्ण नक्कीच करणार आहेत, कुठल्याही जे काही नियम मी सांगितले नियम पाळून जर केलं तर नक्कीच तुम्हाला शंभर टक्के त्यामध्ये यश मिळणारच. खूप लोकांना त्याचे अनुभव आलेले आहेत. आणि फक्त ती जी सेवा आहे सा जी एकशे आठ श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं जे काही पारायण आहे त्यामध्ये ज्या काही सेवा तुम्ही चॅनलवरती जाऊन पाहू शकता व्हिडिओ, पण जी काही सेवा आहे एकशे आठ पारायणाची श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे तो फक्त आपले म्हणजे नोकरी प्राप्तीसाठी नाही, नोकरी प्राप्तीसाठीच नाही तर तुमचे कौटुंबिक जे काही किंवा सामाजिक राजकीय कुठल्याही प्रकारचे जे काही प्रश्न असतील, ज्या काही इच्छा असतील ते पूर्ण करायचे असतील तर नक्कीच एकशे आठ श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाच्या पारायणाचे संकल्पयुक्त ते पारायण करा. आणि नक्कीच आधी सगळ्यात पहिले मी सांगते की ह्याला अनुभव आलाय का, त्याला अनुभव आलाय का. मला काय म्हणायचं आहे की बा तुम्ही ही चौकशी करण्यापेक्षा आपण स्वतः सुरुवात करा ना. स्वामींवर तुमचा विश्वास नाही आहे का? तुम्हाला फक्त म्हणजे कोणाला तरी अनुभव आला असेल तरच मी ती सेवा करेल असं काही आहे का? आता आम्ही सुद्धा मी सुद्धा केलेली आहे मागच्या ज्या माग दोन वर्ष झाली की एकशे आठ पारायणाची मी श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाची पारायणाची एकशे आठ पारायणाची सेवा केलेली आहे मी सुद्धा. त्यानंतर मला नाही योग आला तो करण्याचा, पण नक्कीच पुढे जर योग आला स्वामींच्या मनात असेल किंवा स्वामींनी जर माझ्याकडून करून घेतली तर नक्कीच मी पण सुद्धा ती संकल्पित सेवा सुरू करेल. पण इतर ज्या काही सेवा असतात त्या सगळ्या सेवा माझ्या चालूच असतात. रोजची नित्य सेवा, पंचमहायज्ञ सुद्धा सेवा चालू असतात. तर मी सांगू इच्छिते की स्वामींवरती आधी विश्वास ठेवा आणि त्या सेवेने माझी ती इच्छा पूर्ण होणार आहे, ती सेवा माझी फलद्रूप ठरणार आहे, हा विश्वास मनात असायला हवा. आपण माहिती तुम्हाला माहिती असेल बघा किंवा एखादी जर गोष्ट आपण मनापासून जर ठरवली की नाही ही गोष्ट मला मिळणारच आहे, पॉझिटिव्ह विचार, पॉझिटिव्ह थॉट जर मनामध्ये असेल आणि पॉझिटिव्ह विचाराने जर ती गोष्ट आपण केली तर नक्की शंभर टक्के त्यामध्ये यश मिळतं म्हणजे मिळतंच. जर आपण एखादी गोष्ट किंवा एखादी सेवा सुरू करण्याच्या आधी जर आपल्या मनामध्ये शंका कुशंका असतील किंवा ती तुम्ही त्या सेवेवरती काहीतरी शंका घेत आहात किंवा मनामध्ये काहीतरी किंतु परंतु आहे की नक्कीच या सेवेने यश मिळू शकतं, काही होऊ शकतं का, किंवा काही होणारच नाही, अशी जर किंतु परंतु किंवा अविश्वास जर तुम्ही स्वामी स्वामींवरती किंवा स्वामींच्या सेवेवर दाखवला तर मी खरं सांगते आधीच तुम्हाला सुरुवातीला सांगू इच्छिते की तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळणार नाही. त्याच्यामुळे सांगू इच्छिते की कुठलीही गोष्ट करताना आधी पॉझिटिव्ह थॉट, पॉझिटिव्ह विचाराने ती गोष्ट चालू करा, शंभर टक्के यश तुमच्या पदरात पडेल. त्याच्या सोबतीला तुम्हाला मेहनत सुद्धा घ्यायची आहे आणि जी काही तुमची स्पर्धा परीक्षा असेल किंवा तुम्हाला इच्छित नोकरी प्राप्त करायची आहे त्यासाठी ज्या काही गोष्टी लागतात, ज्या काही क्वालिफिकेशन लागत आहे त्यासाठी तुम्हाला मेहनत घ्यावीच लागणार आहे, परीक्षा द्यावीच लागणार आहे, अभ्यास करावाच लागणार आहे, त्याला पर्याय नाही, कष्टाला पर्याय नाहीच आहे. मी सांगू इच्छिते, फक्त कष्टाला नशिबाची साथ, कुठेतरी गुडलक जे पाहिजे असतं ना ते फक्त अध्यात्मातूनच मिळत असतं. त्याच्यामुळे सांगू इच्छिते की नक्कीच ही सेवा करून बघा. तर आजचा जो व्हिडिओ आहे त्याच्या निगडीतच तो व्हिडिओ असणार आहे, कारण की काही काही ताईंचा असा पण प्रश्न आलेला आहे की ताई म्हणतात किंवा माझ्या माझा मुलगा दहावीला आहे. एका ताईची कमेंट होती की माझा मुलगा दहावीला आहे किंवा अभ्यास करत नाही, किंवा अशी काही मुलं आहेत की ज्यांचा बुद्ध्यांक I Q कमी आहे, म्हणजे स्मरणशक्ती कमी आहे, वाचले त्यांच्या लक्षात राहत नाही. असं म्हण असं मी म्हणणार नाही की लहान मुलांच्या बाबतीतच ही गोष्ट घडते, मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या बाबतीत ही गोष्ट घडते. आणि असं नाही की अभ्यासाच्याच बाबतीत, नॉर्मली आपण आयुष्य जगत असताना सुद्धा किंवा आपल्या घरातील कामं असेल किंवा कामाच्या ठिकाणी किंवा जॉबच्या ठिकाणी असेल, आपल्याला जर कुठेतरी स्मरणशक्ती विसरण्याचा जर प्रॉब्लेम असेल, I क्यूचा प्रॉब्लेम असेल, बुद्ध्यांक ज्याला म्हणतात तो कमी असेल, तर नक्कीच ती स्मरणशक्ती वाढण्यासाठी, तो बुद्ध्यांक वाढण्यासाठी किंवा I Q वाढण्यासाठी अत्यंत प्रभावी स्वामींच्या मार्गातली सेवा घेऊन आली आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि ही जी सेवा आहे ती लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळेजण सगळ्या जणांसाठी असणार आहे. सगळेजण ही सेवा करू शकतात. ज्यांना कोणाला स्मरणशक्ती कमकुवत असण्याचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी सांगते आहे. तर आपल्याला सेवा काय करायची आहे त्यासाठी नक्कीच तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, स्किप न करता बघावा लागेल, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, बुद्ध्यांक म्हणजेच I Q, ज्यांचा कोणाचा बुद्ध्यांक कमी असेल, कारण की खूप आपण काय करतो, घरी असताना खूप अभ्यास करतो, घरी घरी ज्यावेळेस असतो त्यावेळेस आपल्याला सगळं काही लक्षात राहतं. काही काहींचं असं होतं की बा आता वाचलंय थोड्या वेळाने ते विसरून जातं, किंवा एका एकच उत्तर पाठ करायला, एकच आन्सर पाठ करायला खूप वेळ लागतो आहे. लिहून पाठ केलं, कसंही पाठ केलं तरी लक्षातच राहत नाही. अक्षरशः कुठेतरी आत्मविश्वास खचायला लागतो की बा मला लक्षात का राहत नाही. मग असं नाही की मुलांच्याच बाबतीत, अभ्यासाच्याच बाबतीत, कुठलीही गोष्ट असेल, गृहिणींच्या बाबतीत असेल किंवा पुरुषांच्या बाबतीत असेल, कोणीही असेल, वयस्कर मंडळी असेल, कोणीही असेल, कोणाला कोणातरी स्मरणशक्ती कमकुवत असण्याचा प्रॉब्लेम हा असतोच. तर त्यासाठी सांगू इच्छिते की आपल्याला अत्यंत प्रभावी म्हणजे त्यासाठी आपल्याला जी सेवा करायची आहे ती म्हणजे ओंकार पिरॅमिड ध्यान धारणा सेवा करायची आहे, ज्याचं नाव मी तुम्हाला आधी सांगते, ओंकार पिरॅमिड ध्यान धारणा सेवा, जी मेंदू तल्लख करण्यासाठी, बुद्धी तल्लख करण्यासाठी, स्मरणशक्ती वाढवण्यासाठी, I Q बुद्ध्यांक वाढवण्यासाठी ती सेवा प्रभावी ठरणार आहे. तर ती सेवा कशी करायची मी तुम्हाला सांगते. आता सर्वात प्रथम तुम्हाला जिथे कुठे dindori स्वामी समर्थ केंद्र आहे त्या मठामध्ये किंवा त्या मठामध्ये जाऊन तुम्हाला एक गोष्ट घरी आणायची आहे, ती म्हणजेच तुम्हाला पिरॅमिड. याला पिरॅमिड म्हणतात बघा. हा पिरॅमिड आहे, असा हा पिरॅमिड नऊ इंची पिरॅमिड तुम्हाला आणि हा जो नऊ इंची पिरॅमिड आहे तो फक्त तुम्हाला dindori स्वामी समर्थ केंद्रामध्येच तयार केलेला आहे. विविध लोकांच्या म्हणजेच गणितशास्त्र आणि भूमितीशास्त्राच्या पद्धतीने व्यवस्थित अभ्यास करून हा पिरॅमिड तयार करण्यात आलेला आहे. तुम्ही म्हणताल की ताई हा फक्त साधा पिरॅमिड आहे, नाही, खूप मोठी शक्ती या पिरॅमिडमध्ये आहे. वास्तुदोष असेल किंवा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल, आरोग्याच्या बाबतीत असेल, मुलांचा बुद्ध्यांक, मुलांची स्मरणशक्ती, मुलांचा अभ्यासामधली प्रगती असेल, या सगळ्या गोष्टी वाढवण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये ज्या काही कुंडलिनी असतात आध्यात्मिक प्रगती होण्यासाठी सुद्धा हा पिरॅमिड खूप उपयोगी ठरतो. घरातला वास्तुदोष काढण्यासाठी सुद्धा उपयोगी ठरतो. मी समोर सांगेल त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती, पण तुम्हाला हा पिरॅमिड dindori स्वामी समर्थ केंद्रामध्येच हा तुम्हाला पिरॅमिड भेटेल, त्याच्यामुळे तिथून हा तुम्ही पिरॅमिड आणायचा आहे. नऊ इंची पिरॅमिडच हा फक्त dindori स्वामी समर्थ केंद्रामध्येच तुम्हाला भेटेल, इतर कुठेही भेटणार नाही. तर हा जो पिरॅमिड आहे, जे कुणी बघा गुरुपीठाला गेले असतील किंवा dindori ला गेले असतील gurumauli च्या भेटीसाठी, तिथे बघा गुरुपीठामध्ये सगळ्या कानाकोपऱ्यामध्ये अक्षरशः गुरुपीठाचे जे काही मंद गाभारा आहे त्याच्यावरती सुद्धा पिरॅमिडचाच आकार आहे. त्यामुळे सांगू इच्छिते की आपल्या घरामध्ये होतील तेवढे शक्य होतील तेवढे कानाकोपऱ्यामध्ये सगळीकडे आपल्याला पिरॅमिड जर लावलं तर अतिशय उत्तम. कधी कधी तुम्ही जर मठामध्ये गेले, स्वामींच्या मठात गेले, तिथे सुद्धा बघा कानाकोपऱ्यामध्ये पिरॅमिड लावलेले असतात. अक्षरशः पॉझिटिव्ह एनर्जी खेचून आणण्याचं काम हे पिरॅमिड करत असतं. विविध प्रकारची शक्ती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे पिरॅमिड करत असतं. त्यामुळे सांगू इच्छिते की हे नऊ इंच पिरॅमिड तुम्हाला केंद्रातून आणायचं आहे. त्याचबरोबर हे पिरॅमिड आणल्यावरती तर काय करायचं आहे, ज्यांना कोणाला स्मरणशक्तीचा प्रॉब्लेम आहे, वाचलेलं लक्षात राहत नाही, बुद्ध्यांक कमी आहे, ऐकू कमी आहे, I Q कमी आहे, त्यांच्या त्यांच्यासाठी सांगू इच्छिते की तुम्हाला काय करायचंय, हा जो पिरॅमिड आहे आणल्यानंतर स्वच्छ धुवून घे पुसून घ्यायचा, ह्याची पाटावर ठेवून पंचोपचार पूजा करायची, हळद कुंकू अक्षदा फुलं धूप दीप दाखवायचा आणि हे दाखवल्यानंतर तुम्हाला हातावर ठेवून पहिले सुरुवातीला स्वामींची एक माळ करायची, आपल्या उजव्या म्हणजे उजव्या हातामध्ये हे ठेवायचं किंवा समोर पाटावरती ठेवून तुम्ही एक माळ स्वामींची करायची आहे. बस हे केल्यानंतर काय करायचं, त्यानंतर त्या दिवसापासून रोज लहान मुलं असतील, मोठे असतील, कोणीही असेल, त्यांनी काय करायचं, हा जो पिरॅमिड आहे तो तुम्हाला डोक्यावरती ठेवायचा आहे. ज्यांचा बुद्ध्यांक, I Q किंवा स्मरणशक्ती कमकुवत आहे त्यांच्यासाठी सांगते, हा पिरॅमिड तुम्हाला डोक्यावरती ठेवायचा आहे. तो ठेवल्यावरती तुम्हाला पूर्व किंवा उत्तर दिशा, तुमच्या घरामध्ये पूर्व किंवा उत्तर दिशा ज्या ठिकाणी आहे, ज्या बाजूला आहे त्या ठिकाणी तुम्हाला तोंड करून बसायचं आहे. आसन घ्यायचं, आसनावरती बसून पिरॅमिड डोक्यावरती ठेवायचं आहे आणि तुम्हाला त्या दिशेला तोंड करून तुम्हाला नित्यसेवा म्हणून रोजच रोज तुम्हाला सांगते मी नऊ वेळेस, अठरा वेळेस, नऊ वेळेस, अठरा वेळेस, त्याचबरोबर तुम्हाला सत्तावीस वेळेस किंवा छत्तीस वेळेस तुम्हाला ओंकार म्हणजे ओम ओम हा हा ओंकार जप तुम्हाला करायचा आहे. किंवा जमलं तर वीस मिनिटे जरी तुम्ही ही पिरॅमिड डोक्यावर ठेवून पूर्व किंवा उत्तर दिशेला मुख करून तोंड करून जर तुम्ही ओंकाराचा मनोभावे श्रद्धेने मनापासून अंतःकरणातून जर ओंकार जप केला तर बघा तुम्हाला लवकरात लवकर महिन्याभरात तुम्हाला फरक जाणवेल तुमच्या त्या व्यक्तींमध्ये किंवा त्या मुलांमध्ये स्मरणशक्ती किंवा बुद्ध्यांक वाढण्यासाठी अत्यंत प्रभावी हा उपाय आहे, करून बघा. खूप लोक घरामध्ये आपलं प्रवेशद्वार आहे, माझ्या सुद्धा प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूने मी तुम्हाला सांगू इच्छिते, हे बघा पिरॅमिड हा नऊ इंची आहे. त्याचप्रमाणे छोटा मोठा सगळ्या प्रमाचे प्र-, प्रकारचे पिरॅमिड आपल्या dindori स्वामी समर्थ केंद्रात भेटतात. हा हा छोटा पिरॅमिड आहे. हा जो पिरॅमिड आहे अशा पिरॅमिडची एक पट्टी भेटते, पूर्ण आडवी पट्टी असते, ती पट्टी विषम संख्येमध्ये असते पिरॅमिड लावलेले. ते पिरॅमिडची पट्टी जी आहे ती माझ्या प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूने वरती मी लावलेली आहे. का लावली आहे की घरातून आपल्या प्रवेशद्वाराच्या घरातून घरामध्ये को-, कितीतरी लोक येतात जातात, त्यांच्या मनामध्ये त्यांच्या विचारामध्ये किती नकारात्मक ऊर्जा आहे किंवा नकारात्मक विचार किंवा कुठल्या विचाराने ते घरात प्रवेश करत आहेत हे आपल्याला माहिती नसतं. ते सगळ्या गोष्टींची जर आपल्याला आपल्या घराला किंवा आपल्या, अ, घरातल्या व्यक्तींना त्याचा काही त्रास होऊ नये यासाठी ते पिरॅमिड आपल्याला प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूने वरच्या साईडला पट्टी लावायची असते, जेणेकरून त्या पिरॅमिडच्या पट्टी खालून लोक आले गेले की आपल्या घरामध्ये त्यांच्या कुठल्याही वाईट गोष्टींचा, वाईट विचारांचा किंवा वाईट हेतूचा, वाईट शक्तींचा आपल्यावर परिणाम होत नाही, आपल्या कुटुंबावर परिणाम होत नाही. त्यामुळे तिथे सुद्धा तुम्ही पट्टी लावू शकता. किंवा खूप जण हे जे पिरॅमिड आहे ते जिथे पिण्याचा पाण्याचा माठ आहे, कळशी आहे, हंडा आहे त्याच्यावर सुद्धा हे रात्रंदिवस ते ठेवतात, त्यामुळे त्या पाण्यामध्ये सुद्धा पॉझिटिव्हिटी वाढते खूप मोठ्या प्रमाणामध्ये. त्याचबरोबर आपल्याला तुमचा देव्हारा असेल, बघा आपल्याला देव्हारा जो घरात ठेवायचा असतो तो बिना कळस असलेला ठेवायचा असतो, कळस असलेला देव्हारा घरात ठेवू नये. त्यामुळे ज्यावेळेस आपण बिना, बिना कळस असलेला देव्हारा घरात ठेवतो त्यावरती आपण हा पिरॅमिड ठेवायचा असता. पूर्ण प्रकारची ऊर्जा, पॉझिटिव्ह एनर्जी ही प-, पिरॅमिड खेचून त्या देव्हाऱ्यामध्ये आणतं, त्याच्यामुळे पिरॅमिड हा आपल्याला तिथे ठेवायचा असतो. हा पिरॅमिड माझ्या देव्हाऱ्यावरतीच ठेवलेला असतो. कळस असलेला देव्हारा घरात नसावा, बिना कळस असलेला देव्हारा आणायचा सागवानी, तो पण, अ, काहीतरी त्याचं तरी, अ, कितीतरी शास्त्र आहे त्यानुसारच तो देव्हारा बनवून घरात आणायचा असतो आपल्या केंद्राप्रमाणे, आणि त्यावरती हा पिरॅमिड ठेवायचा असतो. मोठा असेल तर मोठा, छोटा असेल तर छोटा पिरॅमिड तुम्ही ठेवू शकता. त्याचप्रमाणे हा छोटा पिरॅमिड तुम्ही तुमच्या घरातल्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता. अशा प्रकारे तुम्ही विविध प्रकारचे फायदे याचे आहेत. घरातला वास्तुदोष निवारण्यासाठी सुद्धा याचा पिरॅमिडचा उपयोग केला जातो. पण आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बुद्ध्यांक किंवा स्मरणशक्ती वाढण्यासाठी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे रोज नित्यसेवा म्हणून दिवसभरामध्ये कधीही ज्या लहान मुलगा असेल, कोणीही असेल, तुम्ही स्वतः असाल, स्वतःच्या डोक्यावरती किंवा लहान मुलांच्या डोक्यावर ठेवून पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेला तोंड करून तुम्हाला कमीत कमी नऊ वेळेस सत-, नऊ वेळेस, अठरा वेळेस, सत्तावीस वेळेस किंवा छत्तीस वेळेस किंवा किमान वीस मिनिटं तरी तुम्हाला ओमकाराचा जप करायचा आहे. नक्कीच तुम्हाला याचा अनुभव येणार. आधी सुरुवातीला सांगेल की आणि का तुम्ही म्हणताल की ताई नक्कीच तेवढं ध्यान धारणा आमची होईल का, मनात वेगवेगळे विचार येतात, तर आधी मी तर सांगेल की सुरुवात करा तरी, सुरुवातीला तर सुरुवात तर करायला च-, चालू करा तुम्ही, कारण की स्वामी आहेत पाठीशी आपल्या, ते सगळं काही आपल्याकडून करून घेतील. फक्त मनात आपली इच्छाशक्ती हवी, मन पवित्र असायला हवं, श्रद्धा असायला हवी त्या सेवेवरती. आता मी सांगू इच्छिते की ही हा जर उपाय आपण केला तर याने काय काय गोष्टी आपल्या आयुष्यात होऊ शकतात ते मी तुम्हाला सांगू इच्छिते. तर त्यामध्ये तुम्हाला सांगू इच्छिते की निस्वार्थ बुद्धीच्या साधकांना ओंकाराच्या साधनेने ओंकाराच्या साधनेने कुंडलिनी जागृतीचा अनुभव येतो. आपल्या शरीरामध्ये ज्या काही कुंडलिनी असतात त्या जागृत होतात जर नित्यनियमाने आपण हा ओंकार जप जर केला तर. त्याचबरोबर षडचक्रे जागृत होतात, विविध प्रकारचे ज्ञान होते, वातावरणातील देवदेवता सिद्ध पुरुष यांची दर्शने होतात, त्यांच्याकडून मार्गदर्शन प्राप्त होते. ध्यानामध्ये विविध प्रकारची दृश्य दिसू लागतात आपल्याला, चिदाकाशातील शक्ती आशीर्वाद देतात, जन्म मरणाच्या चक्रातून सुटका देखील होते. म्हणजे एवढे फायदे ह्या पिरॅमिड डोक्यावर ठेवून ओंकार जप केल्याच्या गोष्टीने आपल्याला होऊ शकतात. त्याचबरोबर मी सांगू इच्छिते या जर आपण नित्यनियमाने कंटिन्यू जर आपल्या मुलांच्या किंवा स्वतःच्या किंवा सगळ्यांच्या डोक्यावर ठेवून तुम्ही वीस वीस मिनिटे किंवा नऊ वेळेस सांगितल्याप्रमाणे त्या विषम संख्येमध्ये जर तुम्ही नक्कीच हा ज जप केला ओंकाराचा तर नक्कीच चेहऱ्यावर तुमच्या तेज दिसू लागते हळूहळू. त्याचबरोबर बुद्धी सतेज होते, बुद्धीला धार येते, स्मरणशक्ती वाढते. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना तर खूपच जास्त फायदेशीर आहे. हे सगळं मी सांगत नाही आहे, आपल्या मार्गाप्रमाणे जे काही माहिती आहे ती मी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. तर विद्यार्थ्यांना तर खूप जास्त फायदा होतो. आणि त्याच्याचबरोबर ज्या मुलांना तोतरेपणाचा फा-, काही प्रॉब्लेम असेल किंवा बोलण्यात अडखळत असेल, वाणी शुद्ध नसेल, त्यांची वाणी सुद्धा शुद्ध होते. त्याचबरोबर आरोग्य चांगले राहते, शरीरामध्ये ईश्वरीय शक्तीचं चैतन्याची ऊर्जा निर्माण होते मोठ्या प्रमाणामध्ये. त्याचबरोबर डोळ्यात ते दिव्य तेज दिसू लागते. तुम्हाला त्याचप्रमाणे सांगू इच्छिते की संत ज्ञानेश्वर व स्वामी विवेकानंद सारख्या तपस्वी योगींनी सुद्धा त्यांच्या ग्रंथांमध्ये या पिरॅमिडचं, ओंकार जपाचं त्याचं जे काही महत्त्व आहे ते सांगितलेलं आहे. त्यामुळे सांगते आहे की बा त्यांनी स्वतः त्यांची माहिती त्यामध्ये विशद केलेली आहे ग्रंथांमध्ये ओंकार जप आणि पिरॅमिडची. त्यामुळे नक्की सांगू इच्छिते की तुम्ही हा जो पिरॅमिडचा म्हणजे पिरा आपली जी काही पिरॅमिड ध्यान धारणा साधना आहे जी आपल्याला रोज करायची आहे, बुद्ध्यांक, स्मरणशक्ती, I Q वाढवण्यासाठी, आरोग्य चांगलं राहावं, त्याचबरोबर आपली वाणी शुद्ध व्हावी, विविध प्रकारचे फायदे ह्या पिरॅमिडच्या सेवेने होणार आहे. ते नक्कीच करून बघा आणि नक्कीच अनुभव घ्या. फक्त कंटिन्युटी ठेवा त्याच्यामध्ये, म्हणजे नित्य नियमाने ती रोज झाली पाहिजे सेवा. जास्त वेळ बसायचं नाही, फक्त वीस मिनिटे किंवा विषम संख्येमध्ये सांगितल्याप्रमाणे नऊ, अठरा, सत्तावीस किंवा छत्तीस वेळेस तुम्ही ओंकार जप मनापासून आणि ओम असं लांब स्वर देऊन तो आपल्याला जप करायचा, नाही तर ओम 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 असं नाही, अशा प्रकारे नाही. ओंकारचा जो काही जप करतो आपण, साधना करतो, त्याप्रमाणे तो ओंकार जप करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेल की आपल्याला सेवा कशी करायची आहे पिरॅमिडची, त्याप्रमाणे सेवा करा. विविध प्रकारचे फायदे देखील आहेत, त्याप्रमाणे तुम्ही घरामध्ये सगळ्या ठिकाणी पण पिरॅमिड लावू शकता कानाकोपऱ्यामध्ये. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.